मी पण बघितला बाई, काय काय बोलायचं बाई.
<laughs> लय बोल बोलते अव, येड्यात काढते सगळ्याला.
होय, अभ्यास झाला का तिचा?
अभ्यास लय खतरनाक. कुठला अभ्यास? एवढं घर घाण आहे.
परत तुम्हाला दाखवते. हे बघा, हे असं फेकून गेलेत. लई घाणेरडी माणसं. आपली गॅलरी आहे बाहेरची.
म्हणण्याच्या लायकीच नाही. आता तुम्हाला दाखवत जाईन मी.
कसलं करून घ्यायचं आहे. स्टरचे फोडून काढले. आमचं घाणी घाण बूट घालून बघा डान्स. आहा आहा, आंटी को दिखा रे. राजा उठलाय, झोपेत आलाय हो का. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर चला, जयश्रीच्या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत आहे. तर मी काय म्हणते माय, आता कामाला येणार आहे. हे बघा, मिरच्या बिरच्या सगळं ठेवून गेलेलं आहे. खिडकीत मिरच्या कामून ठेवतात मला काही कळालं नाही. खिडकीत मिरच्या आहेत. तर तुम्हाला दाखवते. आता माणसं या लागलेत कामाला. तर ही बघा, ह्या जाळ्या खूप घाणी घाण आहे. तर आपलं आता ही कामं करून घेते मी. ही कामाला येणार आलेत माणसं. बघा किती घाणी घाण आहे. मी आता थोडंसं काढलं तर एवढं पडलं. ही मिरच्या कामं नसते ही सांगा. तर आपलं काम कसलं करून घ्यायचं आहे हे आहे ना. हे बघा, हे सगळं पाडणार आणि करणार ते लोक. ठीक आहे. तर हे झालं. परत तुम्हाला दाखवते. हे बघा, हे असं फेकून गेलेत. लई घाणेरडी माणसं. आपली गॅलरी आहे बाहेरची ही. तर ही बघू शकता तुम्ही आपलं काय काय काम होणार आहे आता. ही बघा, ही पण होणार आहे. हे सगळं होणार आहे आपलं काम. हे बघा, ही आता जी गवंडी आहे ना मिस्त्री, ती येणार आहे, त्यामुळं चालू आहे. खिडकी बघू बाहेर नाही अशी आहे. बाहेरचा इलाका तुम्हाला दाखवते थोडाफार असा आहे आपल्यापासून क्वार्टर. आणि ही शेवग्याची झाडं खूप छान छान आहेत, मी परत सांगते तुम्हाला. आणि हा कोपरा बघा, हे असं आहे. हेतून ही खिडकी आता म्हणजे कामं होणार आपली. तो बिचारा करून देतो, लाडी गोडी लावून करून घ्यायचं. ही कोपरा बघा सिमेंटचा असा आहे. हे आहे. हाँ दीदी आ गए, आ जाओ आ जाओ <laughs> आ जाओ. चला दीदी. गाय उठून बघा अशी बसवली. आपला किचनचं सामान नेते. कामाला आले ना माणसं, ते सिमेंटचं करून घेऊन. हे बघा गाय उठून, कोण आहे मम्मा, कोण आहे बोल रही, कोण आहे किशू, पप्पा तो नाही आहे बोल रही, पप्पा तो नाही. मी म्हटलं पप्पा दिसतंय बे तुला. कोण आहे किशा, कसलं तोंड दिसतंय का बाई तुझं? अगं बाय उठलाय राजा, उठलाय, झोपेत आलाय हो का. बाय करो, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग करो. चला काहीतरी बनवून देते. बघा गुड मॉर्निंग. हे बघा गाई राणी कसली डान्स करते. या डुंगी डान्स, डुंगी डान्स, डुंगी डान्स करते. हे बघा आमचं घाणी गाण बूट घालून बघा डान्स. आहा आहा, आंटी को दिखा रही डान्स करके देखो. आहा आहा, बघितलं का? ती बाहेर कामं करायला लागले. चला दाखवते तुम्हाला गाय डान्स करते. दीदी आप पाय रख दो इधर. तरी बघा कामं चाललेले आहेत. हमारे भैया जी तर काम कर रहे हैं. पाणी ठोक रहे क्या? ओ नो, कॅमेरा पे. तर कामं चाललेले आहेत आपली.
साफसफाईची. परत हे बघा, कामं प्लास्टरचे फोडून काढले. तिथलं बघा, असं फोडून काढलेलं आहे. आप ऐसे ही मला ये करते रहते हो ना दीदी, जहाँ पे टूटा फूटा दिखे ठोक ठाक के ऐसे ही करना.
हाँ हाँ.
हे सिमेंटचं माल बनतंय. हे बघा, थापी, रंदा, हे म्हणतात ना वळुंबा वगैरे. बेचारी काम करते. भैया खड़े हैं ऊपर, <laughs> काम कर रहे बेचारे. पेड़ बहुत है यार इधर.
पेड़ यहाँ बहुत.
हाँ, धूप आ जाती ना तो ठीक रहता.
इधर नहीं आती.
नहीं आती.
नहीं, ये तो शाम को आएगी थोड़ा बहुत.
हम्म. हाँ ना, देखो ना, शाम को देखो, मैं जब भी जहाँ पे भी क्वार्टर मिली है ना मुझे, बस इसी तरह से इसी इसी डायरेक्शन में. <laughs> जम्मू में भी इधर ही, मथुरा में भी यही क्वार्टर. जैसे कि ठंडी में भी धूप नहीं आएगी, गर्मी में इस तरफ धूप ज़्यादा रहेगा, दिन उधर नहीं जाता ना जल्दी. <laughs> तर चला, गाईला काहीतरी खावा देऊया. चलो चलो, आपण खायला बनाय. अगं बाया, काय डान्स चाललाय? डान्स चाललाय, लुंगी डान्स, लुंगी डान्स. अगं बाया, अगं बाया, अगं बाया, अगं बाया, अगं बाया, अगं बाया, अगं बाया. <laughs> हा किशा, हाय कर तो. किशू, एक बार हाय कर. हाय हाय एव्हरीबडी, हॅलो. चला, तुम्हाला दाखवते, कामं करून गेली ते लोक. हे बघा, किचनतलं सगळं कामं केली. ही हे जे बाहेरचे आहे, आपली गॅलरी, आपली टंकी आहे, इथं कामं होती, सगळं पडलं होतं बघा. ही सगळं केलेलं आहे. किसोऱ्या पण येतोय. हे बघा, हे सगळं, हे बघा, वर होतं, परत हे वर, हे वर. किसोऱ्या चल अंदर, पॅन्टा पेना तर चला. आणि हे बघा, हे चूल कामं. परत हे पेंटवाल्यानं खूप खराबी केलेली आहे. हे बाथरूम तर तुम्ही बघण्याच्या लायकीचंच नाही ठेवलेलं. ह्याच्यात पण कामं करून घेतले किचनच्या खाली. परत ही पण इथं ही दरवाजात म्हणजे ही बघा दिसतंय ना सिमेंटचं, ही पण करून घेतले आणि ह्याच्या खाली पण करून घेतलेलं आहे. आता आपली गायुराणी आहे इथंच. हे बघा, किशा हाय करतो उपर. आणि आपली का घरात असंच पडलेलं आहे. तर आता चला आपण हे साफ करू. हे काय म्हणायच्या लायकीचंच नाही, आता तुम्हाला दाखवत जाईन मी. आणि ती पण खोलू आपण. हे खिडक्याच्या वर बघा, छेदच बंद झालेत सगळ्या घाणी. गायूला ना आपल्या सोनाला पॅन्टा घालते आणि कामाला लागते, है ना किशा? पॅन्ट आता चेंज केली, वॉशरूम गेली गायू, थोडंसं चहा पिली मी, डोकं दुखायला लागले. कामं खूप झालेत आपले, खूप वाढलेत, है का नाही? गायूला तयार करणं खूप गरजेचं आहे. हां, म्हणजे दीदीचा सँडल घाला जावा.
बघण्याच्या लायकीचं नाही. तुम्ही इथं बसून बघा एकदम आता व्यवस्थित. तर चला, ही कोमलताईंचा फोन आलेला आहे, फोनवर बोलते कोमलताईंच्या बरोबर मी. अहो, चाललेला माझा लॉंग बनवायचा आणि साफसफाई करत होते ना.
हा हा.
म्हणलं कोमलताईंचा कॉल आलाय. आवाज येतोय का? कोमलताईंचा आवाज येतोय का? आवाज आवाज द्या की. हाय करा.
हा, हाय.
हे का कोमलताई आहेत फोनवर, फोनवर. ठीक आहे, तेच म्हणलं.
चाललंय होय.
हा, ते चाललेलं आता म्हणायचं, म्हणत होती मिरच्या का बांधल्या आहेत आपल्या खिडकीत, मिरच्या बांधल्यात बाई इथं. एक एक दोन नाही, पिशवी भरून मिरच्या टांगलेत ह्या ह्याच्यामधील. काय माहित कशा, मी पहिल्यांदाच बघते.
कुणी कुणी सांगले?
काय माहित इथं बांधलंय खिडकीत, म्हणून म्हटलं तीच दाखवत होती. आणि किती घाण आहे होत आहे रूम खूप, म्हणजे काय साफच केलं नाही आपल्याला. तुम्हाला माहित आहे ही अगोदर मला पसंत नाही आहे ही असली वस्तू.
बंद असेल लय दिवस
नाही अव, रूम बंद नव्हती. आता आठ दिवस झाले, सात दिवस झाले जाऊन यातनं. मला माझं नशीबच असं आहे, मी जिथं जाईन ना ती चांगलीच होते माझ्या, मला असलीच भेटते.
बायका असत्यात.
हा, तर ही बघा कोमलताई बरोबर तुमच्या बरोबर बोलत मी कामं करत आहे. तर ही बघा किती क्लीन झाली, पण बाहेर न बघा तुम्ही बघू शकता.
एक दिवस नाही, रोज रोजच.
हे का कोमलताई काय म्हणतात, आपलं रोजच बोलणं, आमचं दोघीचं का नाही रोजच बोलणं असतं. कोमलताई आम्ही फोनवर आम्ही दोघी असतो लागत लागत आणि बोलत असतो बरं का. कोमलताईचं बघा माझं फिलिंग बघतेत आणि आपलं फोन करून बोलतेत, काय झालं हो आज, काय झालं. गायूचं पण, गायू पण बोलती मावशी बरोबर, माही बी बोलती.
काल मी दोनदा दोनदा व्हिडिओ बघितला.
हा, कुणाचं?
बोबड बोबड बोलते.
हा हा, बघा गायूचा दोन वेळा काल व्हिडिओ बघितला आपल्या कोमलताईनी, बघितलं का? तर साफ करते.
दोनदा दोनदा व्हिडिओ बघितला बाई, काय काय बोलायचं बाई.
<laughs> लय बोल बोलते अव, येड्यात काढते सगळ्याला.
मग अभ्यास झाला का तिचा?
अभ्यास लय खतरनाक. कुठला अभ्यास, एवढं घर घाण आहे, त्याच्यात पाय पण ठेवना. मी पण वॉशरूम यूज ना, ती पण जाईना झाले वॉशरूम, म्हणती नको. आता बघा माझ्यावरच गेली, राजश्रीवर नाही गेली ती, माझ्यावरच आहे. शेम गंदगी पसंत नाही तिला,
हा.
माझ्यासारखीच आहे, कुठलं पसंत नाही आहे तिला घाण बिन. नाही जात म्हणती बाथरूमला. पिलू तर गेलीच नाही, अशी निघून गेली शाळेला. तर खूप घाण आहे हो. तर चला आम्ही बोलत बोलत कामं करतो, व्हिडिओ मोठा होईल. तर थोडं बा बोलून घेते कोमलताईंबरोबर आणि भेटते तुम्हाला, ठीक आहे. लय बोलून झालं. हे खिडकी, एवढ्या खिडक्या आहेत ना, ह्या क्लीन केल्या. तिकडची केली बोलत बोलत, तिकडची केली म्हणजे हॉलची. ह्यो पण हॉल आहे, डायनिंग हॉल आहे एक हॉल, दोन चार रूम. हे बघा काळं झालंय सगळं.
काळ झालंय, काय नका करू, पुसत नाही काय नाही, काळं झालेलं दिसते का नाही? हसू नका माझ्या म्हणजे झालं. मास्क लावायचं म्हटलं की कुठं पडलेलं काय माहीत. त्यांचा फोन ठेवून झालेला आहे, तुम्हाला दाखवते. चला किती काळा बस खिडक्याचं किचनमध्ये अजून पुसलेली नाही, बाथरूममध्ये ही बाथरूम तसंच आहे. ही बघा ही बाथरूम आहे, ही किचन आहे, तसंच आहे, फक्त झाडू थोडं नॉर्मल लागतोय, अजून पेंट बिंट व्हायचं आहे. तर चला किती घाण आहे तुम्ही बघून घ्या. खाली तर स्टाईल्स तुम्ही व्हाईट आहे, मला वाटत नाही पाच सहा महिने ह्यो चिकटपणा जाईल तरी. आता चला तुम्हाला दाखवते मी. हे बघा इथलं मी थोडंसं असं घेते, लय घाणी घाण आहे, व्हाईट आहे म्हणून तुम्हाला काय ही एका साईडला पण पहिलं काढून घेऊ. हो गाय हा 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 हो गाय हा लय घाणी घाण आहे. हो गाय हा थोडस इकडं सारते ना काय धूळ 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 रे राजा, तू बाहेर जा रे राजा. तुम्हाला इकडून दाखवते, दिसेना तर लई. हो गाय हा पहिला आपण बेड सारून घेऊ इथलं. हे सगळे काळे डाग, इतके भयानक डाग आहे. थांबा थोडं बेड सारते. हो नो हो गाया हा हा थांबा थांबा. हे बघा चालू झालं आपलं. बघा काय काय म्हणते काय गा. चला मी आणते. अगं आई काय ग, हे बघा थांबा, मला असं दिसणार नाही. हे असं आहे. आता हे खिडकीचं एका एका खिडकीचं आहे, एका एका खिडकीची घाण आहे. कोपऱ्यात अजून असे हे बघा सगळे खिडकीचेच घाण आहेत, फक्त आपले खिडकीचे, दुसरं काय नाही. अजून ही रूम पूर्ण खिडकी बिडकी काही साफसफाई केलेली नाही. तरी तुम्ही बघू शकता चपल्यानं गाय गोय फिरणं झाली त्यामुळं. हम्म तर हे बघा बुटं पण त्याच्यात ओळखा येणार आपली, हे असंच पडलेलं आहे. काय करू सांगा, जयूला नुसतं असंच असतं, भंगारवाडी मिळते. आता कामाला कोण नाही, कामाला कोण भेटना झालंय बरं का. बघितलं मी तर ती म्हणतेत की बाहेरनं आणायला लागेल आपले जावई बापूंना तुमच्या, ही टाईम नाही, बाहेरनं कोण आणणार आता. हं? रविवार शनिवार शिवाय काम कोण भेटतच नाहीत. तर बघा किशा काय तू काय करायचं आता सांगा. बघ देवा, एवढी गंदगी तर जिंदगीत आपण बघितली नसल एवढी. म्हणजे काय काय खाऊन राहत होती काय माहीत. अन्न खाणारी माणसं मला नाही वाटत एवढी स्वच्छता साफसुथरी असतेली. बाथरूम तर बघण्याच्या लायकीचं नाही बरं का तुम्हाला. ही बाथरूम आहे, बंद आहे. तिकडं बघा आंघोळीचं एवढं काळी कुट्ट आहे. ही बघा असं सोडून गेलेत. माझं नशीबच असं आहे, कोण का असं ना गोडी बोलते, माझं बोलणंच असं आहे, मला चुना लावत्या समोर बसून माणसं. हा काय सांगायचं आता सांगा त्या माणसं. हे बघा खूप अ गाय गायचं डान्स चाललाय, गॅलरीत उभा राहिली ती. पहिले हे बघा दरवाजा बघा तुम्ही, कोण म्हणाल का ह्याला? देवा, पंधरा वीस दिवस नुसतं झाडूच मारायचं आहे आता आपल्याला. हे बघा ही नुसतं खिडकीवरच्या जाळ्या आणि खिडक्यावरची ती धूळ असते ना, ब्रशनं काढली मी, ब्रशनं. तुम्हाला दुसऱ्या रूमची काढताना दाखवीन नक्की, कारण ब्रश कसा चालवला मी. आणि गायचे गायचा डान्स हे बघा देवा, हे बघा कसं झालं सगळं. हे असं आहे आता ह्याला चिकट एवढं झालंय, कोणसं राहिलेली कोणसी, म्हणजे एवढं चिकटपणा व्हाईट फरशीवर असं. हे बघा असं आहे, असं कोण ठेवतं वय? जिंदगीत मी बघितली नसल जिंदगीत असली बाई. माझी स्टँड बघा, हे बघा गाई, हे बघा बोलू कशी, बघा बोलू कशी, चिसू चिसू बोलू कशी. तिचं बघा गाईची चप्पल घालून गायू चिसू चिसू बोलू कशी. आणि हे बघा आपला कचरा, बोलू कशी मी, बोलू कशी. तर गॅलरीतलं आपलं सगळं झाडून काढूया आपण. गॅलरी आहे आपली ही, आता सगळं काढते है नाही. गायूची बोलणं आहे का बाटलीमध्ये राहतील काय तुम्ही केलं. परत म्हणते मन्नाची मन्नाची, क्या बोल रही है, मन्नाची मन्नाची. बाबा राणी होणार. ऐका मी साफसफाई करते, तिची गाणं ऐका. क्या हो रहा आता कडा तुझ्या मन्नाची होणार है ना, मन्नाची राणी होणार. काय म्हणती मम्मा हॅलो बोलो ना, हॅलो. दोन तास झालं आंबे आता झाडू पण मारला. वरचे आहेत ना सगळे जाळ्या सुटवल्या बघा आत बसून. आ जाओ बाहर, आ जाओ बाहर, आ जाओ, आ जाओ बाहर, बाहर आ जाओ.
आ जाओ. तर चला, ही बघा, बाहर आ जाओ किशा. ये देखो, आई तुम. हेलो, देख, मैं सबसे बात कर रही हूँ, पता है? आ जाओ. हेलो. हाँ, बोल दिया ना, आप कितनी बार बोलूँ बताओ? मुंह दुखने लगा ना मेरा. हाँ बेटा, सब बोलने लगी, सब बोलने लगी ना मैं तो. ए एरोप्लेन, एरोप्लेन, कम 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 कम. किशा, एरोप्लेन देख. किशा, इधर आ. किसू, किशा, आजा, एरोप्लेन आई थी और बाप रे, उड़ गई रे. तर तुम्हाला मी एका जागेवर गोळा करून दाखवते. ही सगळे घाण आहे ना आता सगळं. आणि थांबा, गायूवर बोलते. तर तुम्हाला दाखवते, ही अशी मी साफसफाई केली आहे, झाडून ठेवलेलं आहे आणि हे तर आपला कचरा एकत्र असं साठवलेला आहे मी. तर ही बघा, चपल्या पण काढू. काय करू, नाकात पण घुसायला लागले सरसर. लय बेकार अवस्था आहे योगा. ठेवते, ह्याच्यात टाकते. रात्री अंडी केली होती ना आपण. हे बघा, आणि बाकीचं टाकून देते, बघते खाली कचरा भरायला होईल ना आपल्याला, आहे का नाही? कचरा भरून असलं घेऊ आपण, माती माती आहे ती फेकून देऊ, आहे का नाही? असं हे बघा. केशरी या इकडे या. तर चला, मी कचरा टाकते. आपली साफसफाई एवढी झालेली आहे. गायूला खेळवत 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 तुम्हाला पुढची माहिती देत राहील मी. आणि बघा जयश्रीचे व्हिडिओ कशी अवस्था, बोलायचं पण बंद झाले मला. तर चला, हे अशी काढते, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.